दिव्यांग कायदा अंतर्गत आरोपींना तात्काळ अटक करावी. दिव्यांग कायदा प्रभावीपणे राबविण्यास टाळाटाळ करणाऱ्या नगर तालुका पोलीस ठाण्याचे तपासी अधिकारी व सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी कामात हलगर्जीपणा केल्याने त्यांच्यावर दिव्यांग कायदा अंतर्गत कारवाई करावी या मागणीसाठी प्रहार संघटनेचे नगर तालुका कार्याध्यक्ष परसराम जगधणे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. लवकरात लवकर कारवाई केली नाही तर येत्या पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळा ध्वज फडकून निषेध करणार असल्याचा इशारा परसराम जगधणे यांनी दिला आहे.
नमस्कार, मी परसराम अंबादास जगधने, राहणार देऊळगाव सिद्धी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर, प्रहार तालुका कार्याध्यक्ष, नगर तालुका. सदर आमच्या गावातील घटना बारा सात दोन हजार चोवीस रोजी ग्रामसभेत मला माझ्या अपंगत्वावरून हिनावलं. त्याला हिनवण्यास त्याच्या ज्यांचे कार्यकर्ते तर प्रभाकर सिद्धू बोरकर, नानासाहेब अमृता बोरकर यांचे कार्यकर्ते संजय घायमुक्ते, आदेश किरो काळे यांनी मला धमकी दिली की तू ग्रामसभा संपल्या बाहेर तुझे तुकडे करतो. तरी हा प्रकार सर्व ग्रामसभेत व नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गीतेसाहेब यांच्या समोर घडला. त्यांनी पंधरा तारखेला गुन्हा नोंदवून घेतला. आरोपींना कसल्याही प्रकारची अटक केली नाही. आम्ही विचारणा केली असता ते म्हणले की इथून पुढे जे सात वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे असे गुन्ह्यातल्या आरोपींना अटक करायची नाही, त्यांना पूर्णपणे मोकळीक देण्याचे अधिकार आहेत, आम्हाला फक्त त्यांना नोटीस बजावून सोडता येतं. तरी दिव्यांग कायदा ब्याण्णव हा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की कडक प्रभावपणे अंमलबजावणी करणे आणि त्याची अंमलबजावणी गीतेसाहेब आणि द्वारके यांनी केली नाही. तरी द्वारके आणि गीतेसाहेब यांच्यावर दिव्यांग कायदा त्र्याण्णव प्रमाणे कारवाई करण्यात यावी, त्यांना पंचवीस हजार रुपये दंड आणि त्यांची दप्तरी नोंद घेण्यात यावी आणि कामात कसूर केल्याबद्दल कारवाई करण्यात यावी व त्यांना त्यांच्यावर बी दिव्यांग कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी. जोपर्यंत ती कारवाई होत नाही तोपर्यंत उपोषण उठणार नाही. आणि उद्या पंधरा ऑगस्ट रोजी काळा ध्वज फडकून मी पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करणार आहे. आणि त्यानंतर जे घडलं त्याची सर्व, कारण की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ज्या टायमाला सांगितलं की भारत देश स्वतंत्र झाला त्या त्या टायमाला त्यांनी सांगितलं होतं हे आझादी झुटी आधी जनता भुकी. खरंच आझादी भेटली पण अर्धी जनता भुकी आणि कायदा ही पुढाऱ्यांची रखेल बनेल, तसंच आज कायदा ही पुढारीची आणि गुन्हेगाराची रखेल बनलेली तर त्यामुळे अण्णाभाऊ साठेंनी जे पंच्याहत्तर वर्ष सत्याहत्तर वर्षापूर्वी भाकीत केलं आज ते खरं ठरलंय. त्याच्यामुळे आज मी उपोषणाला बसलो आणि उद्या काळा ध्वज जसे अण्णाभाऊ साठेंनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी फडकावला तसाच मी उद्या कलेक्टर ऑफिस पुढे काळा ध्वज फडकून मी प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि पालकमंत्र्यांचा सुद्धा जाहीर निषेध करतो आणि जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी यांचा सुद्धा जाहीर निषेध करतो.